नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. घरात श्रीमंती आणणाऱ्या या तीन वस्तू कोणत्या आहेत, त्या घरामध्ये कोणत्या दिशेला कोणत्या जागी ठेवायच्या आहेत, त्याचप्रकारे त्या सिद्ध कशा कराव्यात आणि सर्वात महत्त्वाचं, या वस्तू जर तुमच्याकडे नसतील तर एकही रुपया खर्च न करता घरच्या घरी असा एक कोणता उपाय आहे जो केल्याने आपली व आपल्या कुटुंबाची आर्थिक प्रगती होऊ शकते आणि तीही अशी की आपल्याला पुढे कधीच आयुष्यामध्ये मागे वळून बघण्याची गरज पडणार नाही, ही माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण त्यापूर्वी एक गोष्ट तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. बऱ्याच जणांना ती माहीतही असेल पण त्याकडे आपण लक्ष दे-, देत नाही, त्या गोष्टीचा आपण विचार करत नाही. पण आता वेळ आलेली आहे, त्या गोष्टींचा विचार करा, त्याकडे लक्ष द्या आणि मग पुढे ठरवा की तुम्हाला काय करायचं आहे. कारण आजकाल असं आहे ना की एका दिशेने सगळं वाहत चाललं की आपणही त्या वाहत्या पाण्यामध्ये जातो, आपल्या डोक्याचा विचार करत नाही. देवाने आपल्याला बुद्धी दिलेली आहे, काय चांगलं काय वाईट, काय आपल्या फायद्याचं, काय आपल्याला नुकसान करू शकतं, ह्या सगळ्या गोष्टींसाठी आपण बुद्धीचा वापर करू शकतो, पण आपण तो करत नाही. कारण आपल्याला डिजिटली यूट्यूब असेल किंवा अनेक जे, अ, सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स असतील त्याच्यावरती जे शूट केलेलं आहे, ज्याच्यामध्ये एडिटिंग केलेलं आहे, झगमगाटाची जी दुनिया आपण म्हणतो ना, ती फक्त आपल्या डोळ्याला दिसते आणि त्याला आपण भुलून ज्या आहे त्या बऱ्याच गोष्टी करतो. तर सगळ्यात पहिलं बघा, जे लोक ज्या काही वस्तू असतील, हातात घालायच्या असतील, गळ्यात घालायच्या असतील, बोटात घालायच्या असतील, घरात भिंतीला लावायच्या असतील, देवघरात ठेवायच्या असतील, काहीही जे काही असेल तर ते प्रत्येक जण विकणाऱ्या व्यक्तीच्या अंगावर, जो व्यक्ती जी वस्तू विकते त्या व्यक्तीच्या अंगावर तुम्ही त्या वस्तू कधी बघितलेल्या आहेत का? जो व्यक्ती देवघरामध्ये हे ठेवा, भिंतीला हे ला-, ठेवा म्हणतोय, त्यांच्या घरामध्ये गेल्यानंतर किंवा त्यांच्या घरात ह्या वस्तू तुम्ही लावलेल्या बघितल्या आहेत का? नाही बघितल्या. बघा, जे जन्मताच पिढ्यान पिढ्या श्रीमंत असतात ते वेगळे, पण आजकाल ह्या वस्तू विकून जी श्रीमंती आपल्या घरात येत आहे, जसं की बघा मध्यंतरी कुंचमचं खूप आलं होतं की कुंचम सेवा, कर्ज मुक्ती, हे ते, आणि मी घरच्या घरी कुंचम कसा तयार करावा, त्याची पूजा कशी करावी हा व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवरती शेअर केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. एक रुपया न खर्च करता तुम्ही घरच्या घरी कुंचम तयार करू शकता. पण आता आपण ऐकतो कुंचम सेवा केल्यानंतर ही कर्जमुक्ती झाली, हे असं झालं, ते तसं झालं. बघा, कोणतीही सेवा, कोणताही उपाय हा चुकीचा नसतो. प्रत्येक सेवा, प्रत्येक उपाय काम करते.
पण की ते एवढं पाच पाच सात सात हजाराचं घेऊन ती सेवा केली म्हणजेच तुमची कर्जमुक्ती होणार का नाही? जे लोक हे कुंचम वगैरे विकतात तर ते हे कुंचमची सेवा करून आज एवढे झालेले आहेत का? जी काही त्यांच्याकडे श्रीमंती आली नाही, त्यांनी डोकं चालवलं, त्यांनी ती वस्तू आणली आणि त्यांच्यामध्ये जी बोलण्याची कला आहे, जी सादरीकरण करण्याची जी कला आहे त्याच्या माध्यमातून त्यांनी ते कुंचम विकले. म्हणजे त्यांनी काय केलं की काम केलं, कष्ट केले, वेळात वेळ काढून सगळं एकीकडे ठेवलं, यूट्यूबवरती जो टाइम लागतो तो दिला, मेहनत केली आणि त्यांनी ते कुंचम विकून पैसा कमवला. त्यांनी सेवा करून पैसा कमवला का? आज बघा, जो व्यक्ती सुरुवातीला कुंचम वगैरे जे कोणी हे करत असतील ते आज कुठल्या कुठे आहेत? ते सेवा करून आहेत का? नाही. हा, सेवा करून होतात गोष्टी, पण कधी स्तोत्र, मंत्र, पारायण ह्या तुम्ही गोष्टी करा, नामस्मरण ह्या तुम्ही गोष्टी करा, कधीच वाया जाणार नाही. पण आपलं घर, आपण आपल्या आडी अडचणीसाठी जेव्हा वाईट काळ, आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी, दवाखानी पाण्यासाठी जो पैसा ठेवलेला आहे, आपण काय करतो की विचार न करता अरे याने याच्याने कर्जमुक्ती होती, की जो स्वतःचं मन मारून, बऱ्याच वेळेला तर आपल्या मुलांचं पोट मारून, मुलं बऱ्याच वेळेला म्हणतात मला हे पाहिजे ते पाहिजे, आपण त्यांना म्हणतो नाही परत घेऊ, म्हणजे त्यांचं पोट मारून त्यांचं मन मारून जो आपण पैसा बाजूला टाकलेला आहे त्या पैशातून आपण या वस्तू घेतो. मग तुम्ही सांगा, पदरचा साठवलेला पैसा तुम्ही खर्च करताय, वस्तू आणताय आणि मग तुमची कर्जमुक्ती होईल का? नाही. जेव्हा तुमच्याकडे पैसा येईल ते तो तुम्ही साठवाल, तो तुम्ही अशा कोणत्याही गोष्टीला खर्च करणार नाही, त्याच्यामध्ये वाढ होईल, तर त्या पैसा तुम्ही लोकांना देऊन तुमचं कर्ज फेडणार ना. तुम्ही तुमच्याकडे जे आहे ते सुद्धा घालवताय आणि मग तुमचं कर्ज कसं फिटेल? बरेच जण तर दुसऱ्याकडून घेऊन या वस्तू घेताय, तुमचं कर्ज कसं फिटेल? नाही फिटणार. कुठेतरी या गोष्टीचा विचार करा आणि अशा गोष्टींच्या आहारी जाऊ नका. या ज्या गोष्टी आहेत ना, डोळ्याने बघा, कानाने ऐका, एक नॉलेज म्हणून त्या ग्रहण करा, पण ह्या सगळ्या गोष्टी आपल्यावर हावी होऊ देऊ नका. जेव्हा जसं की बघा vastushastra असेल, ॲस्ट्रॉलॉजी असेल, मग हे असं करा, पितृदोष आहे, ह्या सगळ्या ह्या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत, शंभर टक्के खऱ्या आहेत, पण त्या तुमच्यावर निगेटिव्ह प्रभाव कधी करतात? जेव्हा तुम्ही हे सगळं स्वतःवर हावी होऊ देता. प्रत्येक घरामध्ये छोटा का होईना वास्तुदोष असतोच, प्रत्येक घरामध्ये जागेमध्ये काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स असतो, हंड्रेड पर्सेंट कोणतीच गोष्ट नसते. पण ह्या सगळ्या गोष्टी आपल्यावर जेव्हा हावी होतात तेव्हा त्याचे नकारात्मक प्रभाव आपल्याला दिसायला लागतात.
आणि जेव्हा हा चला ठीक आहे, माझी कष्ट करण्याची तयारी आहे, मी कधीही मागे वळून बघणार नाही, मी कधीही कोणाचं वाईट करत नाही, मी नेहमी दानधर्म या सगळ्या गोष्टी करतो, मी माझ्या आईवडिलांना सांभाळतो, मी माझं कुटुंब एकत्र ठेवलेलं आहे, ह्या सगळ्या गोष्टी करून जेव्हा तुम्ही काम करताना तेव्हा कधीच तुम्हाला अपयश येत नाही. आणि आयुष्य म्हटलं की संकट अडचणी ह्या आल्या, तुमचं असू द्या माझं असू द्या, पण युट्यूबवरती आपल्याला काय नाही, जे दहा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये दिसलं आपल्याला वाटतं अरे वा यांचं आयुष्य किती चांगलं आहे, पण नाही, पडद्याच्या मागे त्यांच्याही आयुष्यामध्ये अडचणी आहेत, दुःख आहेत, सगळं आहे, पण त्या स्वतःवर हावी होऊ देत नाहीत ते लोक. आणि त्या अडचणीमधून सुद्धा व्हिडिओ बनवणं, आपलं काम चालू ठेवणं आणि मग जी यूट्यूबवर व्हिडिओ टाकल्यानंतर अर्निंग होते, म्हणजे त्यांची अर्निंग चालू होते. पण आपल्यापैकी जे बरेच जण काय करतात, ह्या सगळ्या गोष्टी स्वतःवर हावी होऊ देतात, मग सगळीकडून अडचणीमध्ये अडकतात आपल्याच चुकीमुळे, आणि मग त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी हे करू का ते करू का, हे यंत्र आणू का, ती भिंत भिंतीवर लावू का, घर बदलू का, vastushastra तपासून घेऊ का, मग ह्या सगळ्या गोष्टी नाही, हे तुम्हाला काहीच करण्याची गरज नाही. फक्त आपल्या डोक्यामध्ये सकारात्मकता ठेवा, सकारात्मक विचार ठेवा, बघा काहीच होणार नाही. आता बरेच जण घाबरतात बघा, दक्षिण दिशेचं दार असल्यावर असं होतं, मग हे असल्यावर तसं होतं, मग माझं इकडे हे आहे असं होतं, माझं देवघर ईशान्येला नाही, मग काय करायचं. माझ्या स्वतःच्या घराचं दार दक्षिणेला आहे, माझ्या स्वतःच्या घरामध्ये बरेचसे वास्तुदोष आहेत, पण आज सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत. मी स्वतः म्हणजे वास्तुतज्ञ आहे, माझी स्वतःची रेकी झालेली आहे. माझ्या घरामध्ये हे म्हणजे जे टीव्हीवर सुद्धा माझ्या घरातले खूप मोठे ॲस्ट्रॉलॉजर आहेत, त्यांचे शोज वगैरे पण टीव्हीवर असतात, पण आम्ही कधीच आमच्या घरात या गोष्टी करत नाही. का करत नाही? कारण ह्या गोष्टी कधी हावी होऊ दिलेल्या नाहीयेत की हा हे ठेवलं म्हणजे सतत त्याच्याकडे डोकं, माझं दक्षिणेला आहे, दक्षिणेला आहे, दक्षिणेला आहे, मग माझ्यासोबत वाईट होणार, वाईट होणार, वाईट होणार. ह्या तुम्ही गोष्टी केल्या तर तुमच्यासोबत शंभर टक्के वाईट होणार. पण जे आहे ते आहे, मला हे ॲक्सेप्ट आहे. आणि आपले कुलदेवी, कुलदैवत, आपले गुरु आणि पितरांची सेवा जर तुम्ही कंटिन्युटीमध्ये केली, तुम्हाला जगाच्या पाठीवर कोणतेच उपाय करण्याची गरज नाही. पण आज ऐंशी टक्के लोक काय करतायत, कुलदेवी कुलदैवत त्यांना माहित नाही, कुलदेवी कुलदैवत यांची सेवा करत नाही, पितरांचं स्मरण करत नाही, गुरूंची सेवा करत नाही, आणि भलं मोठं दुनियाच्या पाठीवर सगळे उपाय करतात. ही सेवा करा, ते हे करा, त्या देवाचं हे करा, हे करा, ह्या वस्तू घरामध्ये ठेवा, ते हे करा. नाही, त्या गोष्टी तुम्ही करा, पण जेव्हा तुमच्या आई वडिलांनाच ज्यांनी तुम्हाला जन्म दिला आहे, आता आपल्या कुळाचं जे पूर्वीपासून परंपरागत संरक्षण करत आलेले आहेत, आपल्या कुळातील सदस्यांना योग्य मार्ग दाखवत आलेले आहेत, ते म्हणजे कोण? आपल्या कुळाचे दैवत कोण? मूळ आपली कुलदेवी आणि कुलदैवत. कुलदेवी म्हणजे स्त्री देवता, कुलदैवत म्हणजे पुरुष देवता. यांचा जर आपण वर्षातून एक वेळा मान सन्मान केला, कुळाचार कुळधर्म आपल्या घरात केला, दररोज कुलदेवी कुलदैवत यांचं नामस्मरण केलं, त्यांचे जे काही स्तोत्र मंत्र पारायण असतील ती आपल्या घरामध्ये आपण केली, जे काही अमावस्या असेल, शनिवार असेल, पितृपक्ष असेल, याला जर आपण आपल्या पितरांसाठी तर्पण केलं, पितरांच्या नावे काहीतरी दानधर्म केला, असं नाही की तुम्ही पंगतच्या पंगत तुम्ही जेवू घाला, माझी ऐपत नाही, पितरांच्या नावे जर पाच रुपये जरी तुम्ही पितरांचं नाव घेऊन एखाद्या मंदिरामध्ये किंवा एखाद्या गोरगरिबाला दिले तरी सुद्धा तुमच्याकडून ही तुमच्या पितरांची सेवा आहे आणि हे जरी केलं तर तुमच्या पितरांचा आशीर्वाद तुम्हाला मिळतो. पण आपण हे करत नाही. त्याच्यानंतर आपल्या गुरूंची सेवा, गुरूंच्या सेवेला ह्या वस्तू पाहिजे, त्या वस्तू पाहिजे, हे असंच करायचं तसंच करायचं काही नाही. तुम्ही फक्त तुमच्या गुरूंचं नामस्मरण जरी केलं ना, तुमच्यावर त्यांची इतकी कृपा होईल की तुम्हाला कधीच मागे वळून बघायची गरज पडणार नाही. पण ह्या सगळ्या वस्तू आपण सोडून देतो आणि जे सगळं बिना फापट पसारा आहे त्याच्या मागे धावतोय, जो आपल्याजवळ असलेला पैसा खर्च करतोय आणि तरी सुद्धा मग आपल्याला रिझल्ट येत नाही. मग आपण म्हणतो मी एवढं केलं, मी तेवढं केलं, मी एवढा देवदेव केला, असं केलं, पण काहीच फरक नाही पडला. पण तुम्ही स्वतः खरोखर विचार करा की तुम्ही खऱ्या अर्थाने मनापासून सेवा किती केली, तुम्ही स्तोत्र मंत्र पारायण मनापासून किती केली, केली नाही, बाकीच्या याच्या मागे धावले, मी कुंचमच केलं, मी हे केलं, मी ते केलं, ते केलं, नाही, असं करू नका. आपल्यासाठी काय योग्य आहे ते ओळखा आणि मग त्यानुसार. आता ह्या ज्या वस्तू आहेत ना त्या काही चुकीच्या आहेत का नाही, त्या आणायच्या, पण कधी जेव्हा माझं घर बागू भागून माझे लेकरं, आपण नवरा बायको टामटूम खाऊन पिऊन सेव्हिंग पुढे अडचणीच्या काळामध्ये ठेवून जो काही तुमच्याकडे पैसा उरत आहे त्याच्यामधून तुम्ही घ्या ना. तुमची परिस्थिती असेल सगळं करून घ्यायची मग तुम्ही घ्या ना, पण तुमची परिस्थिती नाहीये, तुम्ही कर्ज काढून याच्या त्याच्याकडून घेऊन या वस्तू घेताय, तुम्हाला याचा रिझल्ट मिळणार नाही. कारण तुम्ही तो भावच नाही, फक्त याला रिझल्ट आला त्याला रिझल्ट आला, याने असं सांगितलं त्यानं असं सांगितलं म्हणून तुम्ही घेणार, तुम्हाला त्या वस्तूनंतर आडगळीला तुम्ही टाकून देणार. बघा कितीतरी जणांनी हे असं केलेलं आहे. त्याच्यामुळे लक्ष्मी प्राप्ती, धनप्राप्ती हवी असेल आणि घरातील एकाने जरी ही सेवा केली ना त्याचा लाभ सगळं सर्वांना होणार आहे. ते म्हणजे दररोज सकाळी देवपूजा झाली की आपल्या तुमच्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र असेल तो एक माळ घ्या. कुलदेवीचा मंत्र माहीत नसेल नवार नऊ मंत्र म्हणा. त्याच्यानंतर गुरूंची एक माळ दररोजच्या दररोज घ्या आणि रोज संध्याकाळी दिवे लागणीला देवासमोर जेव्हा आपण दिवा लावतो तेव्हा तुळशीसमोर एक तुपाचं निरांजन लावा आणि देवघरासमोर तुपाचं निरांजन लावून दररोज सोळा वेळा श्री सुक्तम आणि एक वेळा विष्णू सहस्त्रनाम तुम्ही दररोज म्हणा, न चुकता. पिरियड्स आले थांबवा, सुतक आले थांबवा, न चुकता, कोणतेही काही नियम नाही, असंच बसून म्हणायचं का तसंच नाही, फक्त एक तुपाचं निरांजन लावून ह्या गोष्टी करा. बघा तुम्हाला तुमच्या घरामध्ये बरकत होताना दिसेल. तुमच्या घरामध्ये जे सदस्य नोकरी करतात, व्यवसाय करतात, त्यांची त्यामध्ये प्रगती होताना तुम्हाला बघायला मिळेल. विष्णू सहस्त्रनाम अवघड वाटतं, तुम्ही व्यंकटेश स्तोत्र म्हणा, मराठीमधील म्हणा, संस्कृतमधील म्हणा, कोणतंही म्हणा.
मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा तुमच्या कुलदेवीच्या टाकावर कुंकुमार्चन करा. तुमच्या कुलदेवीचा मंत्र म्हणून कुंकुमार्चन करा किंवा श्रीसुक्तम म्हणून कुंकुमार्चन करा. बघा तुम्हाला काय अनुभव येतात. त्याचबरोबर प्रत्येक मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा तुमच्या कुलदेवीच्या मूर्तीवर किंवा टाकावर अभिषेक करा श्रीसुक्तमने आणि त्यानंतर तुमच्या कुलदेवीला काहीतरी गोडाचा, खिरीचा, कशाचा तरी नैवेद्य दाखवून त्यानंतर तांबूल कुलदेवीला अर्पण करा, म्हणजे पानाचा विडा अर्पण करा. तांबुलाशिवाय कुलदेवीची सेवा अपूर्ण आहे. बघा तुमचे मोठ्यातले मोठे काम होतील, आर्थिक प्रगती तुमची होईल. आणि लक्ष्मी प्राप्ती म्हणजे आर्थिक प्रगती म्हणजे फक्त पैसाच नाही, लक्ष्मी प्राप्ती म्हणजे घरामध्ये एकोपा, एकमेकांबद्दल प्रेम, घरातील सर्वांना उत्तम आरोग्य, घरामध्ये कधीही अपमृत्यू वगैरे न होणं, घरातील प्रत्येकाला त्यांच्या त्यांच्या कामामध्ये यश येणं, घरामध्ये आनंद वाटणं, घराच्या बाहेर गेलं की घराची ओढ लागणं, मी माझ्या कधी कुटुंबाला भेटतो, मी माझ्या कुटुंबामध्ये कधी एकत्रित राहतो, घरामध्ये सगळेजण मिळून जेवण करणं, आरती करणं, देवदेव करणं, फिरायला जाणं, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे सुद्धा लक्ष्मी प्राप्ती. पण आपण काय लक्ष्मी प्राप्ती म्हटलं की फक्त पैसा, फक्त पैसा म्हणजे लक्ष्मी प्राप्ती नाही, या सगळ्या गोष्टी म्हणजे सुद्धा लक्ष्मी प्राप्ती आहे. त्याच्यामुळे ही गोष्ट लक्षात घ्या. आणि त्याचबरोबर तुमच्या कुलदेवीचा जो वार असेल तुमच्या घरातील कुलस्त्रींनी तो उपवास करा. तुमचं जे कुलदैवत असेल त्या वारचा उपवास तुमच्या घरातील पुरुष मंडळींनी करा. तुमच्या कुलदैवताची सेवा म्हणून त्यांचा जो कोणता ग्रंथ असेल त्या कुलदैवताच्या वारी त्याचं पारायण करा. कुलदेवीची सेवा म्हणून मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा दुर्गा सप्तशतीचा पाठ करा. कशाला तुम्हाला ह्या वस्तूंची गरज पडेल हो, ह्या जर गोष्टी तुम्ही केल्या. आणि मला सांगायला वेळ लागतो पण ह्या गोष्टी करायचं म्हटलं ना तुम्हाला काहीसुद्धा वेळ लागणार नाही. आणि एकदा तुम्हाला जर ह्याची सवय झाली ना, तुम्ही अगदी चालता फिरता या गोष्टींचं बर्डन न घेता तुम्ही या गोष्टी कराल. पण आजकाल आपल्याला काय आहे ना, देरे हरी आणि पलंगावरी, मला काही करायचं नाही, फक्त घरामध्ये भिंतीला वस्तू लावली की पैशाचा पाऊस पडावा, हे हातामध्ये घातलं की ह्या गोष्टी व्हाव्या. पण असं नसतं, ह्या गोष्टी नसतात. कुठेतरी डोक्याचा विचार करा. आता श्रीयंत्र, गजलक्ष्मी आणि कामधेनुगाय ह्या वस्तू आपण आपल्या घरामध्ये ठेवाव्यात. ह्या वस्तू खूप चांगल्या असतात. कामधेनू गाय जेव्हा आपण आपल्या घरामध्ये ठेवतो तेव्हा कुटुंबामध्ये एकोपा, प्रेम, लक्ष्मी प्राप्ती, सर्वांना उत्तम आरोग्य ह्या गोष्टी प्राप्त होतात. त्याचबरोबर गजलक्ष्मी असते तर हत्ती म्हणजे बघा किती हे दीर्घायुष्य असतो, आपल्याला काम करण्याचं बळ, आपण कधी खचून जात नाही, डिप्रेशन वगैरे या गोष्टींचा आपल्याला सामना करावा लागत नाही लक्ष्मी प्राप्तीसाठी. आणि श्रीयंत्राबद्दल तर सांगायलाच नको. ह्या गोष्टी आपल्याकडे असाव्यात, पण त्या अशाच त्या तशाच, ह्या इथून एवढ्या महागाच्या घेतल्या म्हणजे चांगल्या, तशा घेतल्या म्हणजे चांगल्या, असं काहीही नाही.
तू आणि तुमच्याकडे नसतील तरी त्या असाव्यातच का, असं काही नाही. बऱ्याच जणांकडे हे सगळे यंत्र आहेत, ठेवलेले आहेत, पण ते धुळखात पडलेले आहेत, ते सिद्ध केलेले नाही आहेत. मग अशा वेळेला ह्या वस्तूंचा तुम्हाला काही फायदा होणार नाही. याचा सकारात्मक प्रभाव तुम्हाला ब बघायला मिळण्यापेक्षा नकारात्मक प्रभाव बघायला मिळेल, कारण त्याच्यावर तुम्ही त्या सेवाच करत नाहीयेत. श्रीयंत्र घरामध्ये असेल तर मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा तुम्ही त्याच्यावर अभिषेक करता का? तुम्ही त्याच्यावर कुंकुमार्चन करता का? नाही करत. मग तो ते तुमच्यासाठी काम कसं करेल? गजलक्ष्मी तुमच्याकडे आहे, धुळखात पडलेली आहे, कधी त्याच्याकडे बघत नाही, कधी त्याचं पूजन करत नाही, तुम्हाला कसा काय फायदा होईल? कामधेनू गाय फक्त एकदा वर्षातून एकदा जेव्हा वसुबारस असते त्या दिवशी फक्त निघतात, त्याच्यावर पूजा होते, त्याच्यानंतर तुम्ही बघता का? नाही होत. मग तुम्हाला फायदा कसा होईल? त्याच्यामुळे ह्या वस्तू तीन वस्तू ठेवा, पाच वस्तू ठेवा, ते हे करा, काही नादी लागू नका, ह्या सेवा करा. तुम्ही दररोज नित्यसेवा करा, त्याने सुद्धा तुमचे कितीतरी कामं जे आहेत ते मार्गी लागतील. पण आपल्याला वाचन पारायण हे नको, कारण याला नियम पाळावे लागतात, बसून राहावं लागतं, मग ह्या गोष्टी होत नाही. मग देरे हरी पलंगावरी म्हणलं ना, तुमच्या जवळचं तुम्ही जे ठेवलेलं आहे ते सुद्धा तुमचं जाईल आणि फायदा होणं तर सोडाच. त्याच्यामुळे आजच वेळी सावध व्हा आणि जे काही आपण मागे टाकलेले आहे ते सुद्धा खर्च होण्यापासून स्वतःला वाचवा, काहीतरी आपल्या कुटुंबासाठी ठेवा. जेव्हा तुमच्याकडे पैसा आहे तर सगळी दुनिया नातेवाईक तुमचे आहेत, पण जेव्हा तुमच्याकडे पैसा नाही ना, तुमचं कोणीच नाही. ज्याला तुम्ही आपलं आपलं म्हणता ना तो सुद्धा दूर निघून जाईल. तुम्हाला दवाखान्यातली एक गोळी जरी घ्यायची म्हणलं, दवाखान्यात जायचं म्हणलं, अगोदर पैसा टाकावा लागतो त्याच्यावर, मग तुम्हाला गोष्टी मिळतात. म्हणजे आपल्याला जगायचं जरी असेल तरी पैशाची गरज आहे आणि मेल्यानंतर ते कार्य कर मातीत जाईपर्यंत सुद्धा पैशाची गरज आहे. लाकडं सुद्धा बिना पैशाचे तुम्हाला आज कुणी देणार नाही, रस्त्यावर फेका म्हणेल. म्हणजे जन्मल्यापासून ते मातीत जाण्यापर्यंत आपल्याला पैसा लागणार आहे, ही काळाची गरज आहे. त्याच्यामुळे जो आपला कष्टाचा पैसा आहे ना तो जपून ठेवा, योग्य त्या कामी योग्य त्या जागी त्याचा वापर करा. आणि आपल्याकडे ह्या वस्तूंशिवाय सुद्धा खूप सेवा आहेत, खूप काही गोष्टी आहेत, जे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत त्या घरच्या घरी फ्रीमध्ये आपल्या सगळ्या गोष्टी होऊ शकतात आणि ते बघा. ठीक आहे, ह्या सगळ्या गोष्टी ऐकल्या, पण हे बघा की घरच्या घरी सेवा करून मी काय करू शकते. एवढा वेळ आहे ना आपल्याकडे, मग त्या वेळेचा सदुपयोग करा. वेळ नाहीये, वेळात वेळ काढा, मग स्वतःच्या फायद्यासाठी, कुटुंबाच्या फायद्यासाठी करा गोष्टी. बसा, पारायण करा, नामजप करा, मंत्रस्तोत्र म्हणा, फायदा होईल. हां, मी असं म्हणत नाही चोवीस तासात होईल हे हे होईल, मी चाळीस दिवस केलं आणि एकवीस दिवस केलं, काही नाही. तुम्ही कंटिन्युटीमध्ये करा, शंभर टक्के तुम्हाला अनुभव येईल. आता मी दोन हजार अठरापासून एकोणीसपासून प्रत्येक महिन्याला गुरुचरित्र पारायण करते. जगाच्या पाठीवर किती सेवा येऊ द्या, काही येऊ द्या, मला काही वाटत नाही. हां, माझं काय की ही सेवा केली की सगळं मला काही भेटणार असं विश्वास हृदयातून अंतकरणातून एखादी एक सेवा ठेवा, ती कंटिन्युटीमध्ये तुम्ही करा. ह्या सेवेने मला काय भेटलं, त्याने काय अनुभव आला, ह्या गोष्टी करू नका, तुम्ही करत राहा. कारण देवाचं एक वेळा जरी तुम्ही नाव घेतलं श्री गुरुदेव दत्त, ते सुद्धा कधी वाया जाणार नाही. देव व्याजासकट तुम्हाला परत करेल. देव द्यायला बसला आहे, देव कधीच तुमचं काही घेत नाही, देव तुम्हाला कधीच काही मागत नाही. मला हार द्या, मला फुलं द्या, एवढी पूजा मांडणी करा, काही नाही, तो आपला भाव आहे, आपण स्वतःहून करत आहोत. देवाला फक्त नामस्मरण प्रिय आहे, खरी भक्ती प्रिय आहे, अंतकरणातून मारलेली हाक प्रिय आहे. आपल्यापैकी बरेच जण म्हणतात मी देवाला खूप काही सांगितलं, देवानं माझं ऐकलंच नाही. तुम्ही कधी अंतकरणातून हाक मारली का? जेव्हा देवाला आपण अंतकरणातून हाक मारतो तेव्हा देव नक्कीच आपल्या हाकेला प्रतिसाद देतो, पण ती अंतकरणातून हाक आपल्या निघतच नाही.